आपल्या हक्काचं व्यासपीठ म्हणजेच kalakunj 24tas.
देशाचा कॅलिफोर्निया असलेल्या निफाड तालुक्यातील कादवा विनतेच्या संगमावर वसलेल्या देशाचे प्रथम न्यायमूर्ती स्वर्गीय महादेव गोविंद रानडे यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यभूमीवर निफाड बाजार समितीच्या सभागृहात अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात सनई चौघड्यांच्या मंजूळ स्वरात स्त्री शक्ती सन्मान साजरा झाला. आणि या मंगलमय सोहळ्यात आपल्या अध्यक्षीय भाषणात सेवानिवृत्त जिल्हाधिकारी बी.जी. वाघ यांनी आपल्या भाषणात भूमीवर वर्तमानात जगताना प्रत्येक महिला वास्तवतेचा अभ्यास करून कुटुंबाला एकत्र बांधून ठेवते. वर्तमानात जगण्याची जिद्द आणि अनुभवलेले दुःख ती बाजूला करून नेहमीच कष्ट करत राहते. मनाला स्पर्श करणाऱ्या अशा अनेक महिलांचे स्थान प्रभावी बनलेले आहे. अशा प्रतिभावान महिलांचा सन्मान म्हणजे समाजात असलेल्या महिलांच्या कार्याचा गौरव आहे, असं आपल्या अध्यक्षीय भाषणात सेवानिवृत्त जिल्हाधिकारी डॉक्टर बी.जी. वाघ यांनी केले. निफाड दर्पण या साप्ताहिकाच्या वतीनं देण्यात येणाऱ्या स्त्री शक्ती सन्मान सोहळ्याप्रसंगी ते निफाड येथे बोलत होते. प्रत्येक स्त्री ही आपल्या दुभंगल्या मनावरचे ओरखडे बाजूला करून जगण्याची उमेद घेत जगण्याचा अट्टाहास करत असते. त्यातून मार्ग काढत ती वेगवेगळ्या क्षेत्रात आपल्या कार्याने वैभवशाली परंपरा निर्माण करते. तिच्या कसदार कार्यकर्तृत्वामुळे मोलाची भर पडत असते. निरागस मन आणि मोकळा श्वास घेत ती दोन कुटुंब एकत्र जोडण्याचं काम करत असते. आनंदाच्या मार्गावर चालत राहणे आणि मानवी मनाचे कंगोरे आणि व्यवस्थेत बदलत गेलेल्या माणसांचे चेहरे यांचा संदर्भ ती घेत असते. म्हणून स्त्री ही आज वेगळ्या उंचीवर जाऊन पोहोचली आहे. तिचा गौरव म्हणजे प्रतिभावंत महिलांचा गौरव असून ती नेहमी सांस्कृतिक, सामाजिक, औद्योगिक, साहित्यिक क्षेत्रात मानाचे स्थान प्राप्त करीत आहे. तिचा आदर म्हणजे आजचा निफाड दर्पण स्त्री शक्ती सन्मान होय. वृत्तपत्र हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून आज या स्तंभावरच घात केला जात आहे. त्यामुळे लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाचे अस्तित्व धोक्यात आले असून काळाची पावले ओळखून आपण आता वास्तवतेचा अभ्यास करण्याची नितांत गरज आहे, असंही वाघ यांनी यावेळी सांगितलं. यावेळी जिल्हाधिकारी वाघ यांच्या शुभ हस्ते निफाड येथील प्रांताधिकारी तथा उपजिल्हाधिकारी सन्माननीय हेमांगी पाटील यांना राज्यस्तरीय आदर्श प्रशासकीय अधिकारी स्त्री शक्ती सन्मान देऊन सन्मानित करत आशिया खंडातील सर्वात मोठी कांदा बाजारपेठ असलेल्या लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माजी सभापती, यावेळी आदर्श सभापती तथा उद्योजिका सुवर्णाताई जगताप, आदर्श ग्रामसेविका सोनाली सांगळे, अध्यात्म क्षेत्रात ब्रह्मकुमारी पुष्पादिदी, कृषी क्षेत्रात चंद्रभागा झिरवळ, अंगणवाडी मदतनीस कुसुमताई भोगे, वृत्तपत्र विक्रेत्या लताताई कोष्टी, आदर्श संपादिका संजीवनी कदम, आदर्श वृत्तवाहिनी संपादक आदिती पेंढारी, आदर्श निवेदिका अश्विनी पुरी, आदर्श पत्रकार कृतिका देशपांडे, आदर्श सिने अभिनेत्री सविता चतुर, आदर्श अंगणवाडी सेविका सुदर्शना शेजवळ आदींचा स्त्री शक्ती सन्मान करून गौरवण्यात आले. तर निफाड दर्पणच्या वतीने ज्येष्ठ पत्रकार हारूणभाई शेख यांना स्वर्गीय माधवराव गडकरी जीवन गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. स्वर्गीय नारायण क्रायस्थ स्मरणार्थ किशोर पाटील यांना आदर्श पुरस्कार देण्यात आला. स्वर्गीय नानासाहेब सुरवाडे यांच्या स्मरणार्थ ज्ञानेश्वर सुरासे, स्वर्गीय नामदेवराव चकोर यांच्या स्मरणार्थ प्रमोद दंडगव्हाळ, स्वर्गीय अ. वा. पठाण यांच्या स्मरणार्थ सुनील घुमरे, स्वर्गीय सुरेश अवधूत यांच्या स्मरणार्थ धर्मेंद्र पाटील, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे सर्वोत्कृष्ट संपादक सक्षम पोलीस टाइम्स विलासराव पाटील, स्वर्गीय नंदकुमार टेनीजी, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे सर्वोत्कृष्ट संपादक सक्षम पोलीस टाइम्स विलासराव पाटील, स्वर्गीय नंदकुमार टेनी झी9 वाहिनी आदी पत्रकारांना आणि विंचूर येथील वृत्तपत्र वितरक संदीप धनवटे यांना आदर्श वृत्तपत्र विक्रेते म्हणून सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमास महाराष्ट्र राज्य बालहक्क संरक्षण आयोगाच्या सदस्य सन्माननीय सायलीताई पालखेडकर, कल्याणी बहुउद्देशीय सामाजिक संस्थापिका सन्माननीय सुनीताताई मोडक, निफाड नगरपंचायत विद्यमान उपनगराध्यक्ष अनिल पाटील कुंदे, सुखसमृद्धी केअरचे संस्थापक डॉक्टर संतोष वैद्य, लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती विद्यमान सभापती बाळासाहेब क्षीरसागर, निफाड अर्बन बँकेचे विद्यमान अध्यक्ष राजेंद्र राठी, नाशिक कांदा बटाटा संघाचे विद्यमान अध्यक्ष रमेशचंद्र घुगे, स्टार न्यूज वृत्तवाहिनीचे मुख्य संपादक विलासराव सूर्यवंशी, माणकेश्वर सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष मधुकर शेलार, शांतीलाल सोनी, निफाड नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन अशोकराव पोफळिया, सेवानिवृत्त माहिती अधिकारी विजय पवार, सक्षम पोलीस टाइम्स निवासी संपादक ज्योतिताई रामोळे, आद्य शंकराचार्य महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब गोसावी, महापालिका सेवानिवृत्त अधिकारी संजय गोसावी, पुरस्कार निवड समिती सदस्य प्रतापराव निकम, ज्येष्ठ पत्रकार पंढरीनाथ सोनवणे, संजय कुशारे, माजी नगरसेवक दिलीपराव कापसे, पत्रकार DB Kadri, Sandeep Shirsat आदींसह शिवराम रसाळ, अरुण चौधरी, भाऊसाहेब शिंदे, सुधाकर धारराव, प्रसिद्ध निवेदक सुहास सुरळीकर, ग्रामसेवक भरत कदम, सचिव राजेंद्र गोसावी आदींसह मोठ्या संख्येनं मान्यवर महिला उपस्थित.
नमस्कार, मी कुमारी शुभदा संतोष गिरी. आजचा हा आपला कार्यक्रम 8 मार्च रोजी महिला दिन आपण साजरा करतो, तोच आपण आज साजरा केला आहे. तर निफाड दर्पणचे संचालक संतोष गिरी, मी यांची कन्या, तर त्यांचा निफाड दर्पणबाबत एकच संकल्प होता की निफाड तालुक्यातल्या ज्या गोष्टी आहेत त्या निफाड तालुक्यात घडतात त्या गावोगावी सगळ्यांना समजाव्यात, हा त्यांचा संकल्प होता. Then आज महिला दिनाबाबत आपण आज हा कार्यक्रम साजरा केला आहे. तर आपण सर्व महिलांना सर्व महिलांचा सत्कार केला आहे आणि स्त्री शक्ती, like स्त्रीचा आपल्या जीवनामध्ये काय रोल असतो तो आपण ह्या पुरस्काराने त्यांना आपण सन्मानित केला आहे. तर मी माझ्या वडिलांचे आभार मानते की त्यांनी प्रत्येक स्त्रीला पुढे येण्याचा चान्स दिला. सो मी त्यांचे मनापासून धन्यवाद मानते.
नमस्कार, मी अभिनेत्री तसेच समाजसेविका सविता चतुर. आज जो निफाड दर्पण हा पुरस्कार आणि मला सन्मानित केलेला आहे महिला दिनाच्या निमित्त, त्याबद्दल संतोष गिरी सर यांचे खरं तर खूप खूप धन्यवाद मानायला पाहिजे. गेले एक महिन्यापासून ते माझ्या संपर्कात होते, आपल्याला असा असा कार्यक्रम ठेवायचा आहे मॅडम, मी तुम्हाला आधीच सांगतो. 2 वर्षापूर्वी पण त्यांनी मला सांगितलं होतं की तुम्हाला पुरस्कार जाहीर झालेला आहे, पण काही कारणास्तव मी येता आलं नाही, शूटिंग चालू असल्याने. आणि आज मला जे पुरस्कार मिळाला त्याबद्दल निफाड दर्पण हे वाहिनी पण आहे आणि पत्रकार गिरी सरांचे खूप खूप धन्यवाद. असाच स्त्री शक्तीचा सन्मान होत राहो. स्त्री ही शक्ती आहे, खरं तर तिच्यामध्ये खूप शक्ती आहे. ती कुठल्याही वयाचं किंवा कुठल्याही धर्माचं ह्याला बंधन नाही आहे. आपलं क्षेत्रही कधीही सुरू करू शकते. यापासून सगळ्यांनी प्रेरणा घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज निफाड दर्पण यांनी जागतिक महिला दिनानिमित्त जो कार्यक्रम घेतला आहे तर त्याचे संपादक गिरी सर यांनी खरंच कौतुकास्पद कार्यक्रम आज निफाडमध्ये घेतला. आणि अतिशय आनंदाची गोष्ट अशी आहे की सगळ्यांना न्याय देऊन खऱ्या अर्थाने जे काम करतात त्यांना त्यांनी निवडून आणि जो पुरस्कार दिला आहे त्याबद्दल अतिशय खूप आनंद झालेला आहे. आणि मला प्रमुख अतिथी म्हणून त्यांनी बोलवलं आणि इथे वेगवेगळे हिरे जेव्हा मला भेटलेत, खरंच वाखणण्याजोगं काम आहे आणि निफाड हे खरंच एक औद्योगिक क्षेत्रातलं खरं मोठं गाव आहे आणि यामध्ये हे पैलू आहेत, तर त्यांना सगळ्यांना मानाचा मुजरा आणि गिरी सरांचे अभिनंदन आणि.